सार्वजनिक आरोग्य विभागाकडनं आरोग्य कर्मचारी, आरोग्य पर्यवेक्षक यासाठी भरती प्रक्रिया राबवली होती. मात्र 477 उमेदवार अजूनही नियुक्तीपासून वंचित आहेत. नेमक्या काय त्यांच्या मागण्या आहेत, आपण त्यांच्या संदर्भात बोलणार आहोत. या सगळ्या उमेदवारांकडनं मागील 15 ते 20 दिवसांपासून आंदोलन केलं जात आहे आझाद मैदानामध्ये, मात्र सरकारकडनं अद्यापही त्यांच्या मागण्यांकडे लक्ष दिलेलं गेलेलं नाही आहे. नेमक्या काय त्यांच्या मागण्या आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय नेमकं झालेलं आहे? तू परीक्षा पास झाला होतास का? काय नेमक्या अडचणी आल्या परीक्षा पास झाल्यानंतर? सरकारकडनं काय तुला आश्वासन देण्यात आलं?
सर, ऑक्टोबर 2023ला आरोग्य विभागाची जाहिरात निघालेली होती बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, आरोग्य पर्यवेक्षक आणि आरोग्य निरीक्षक या पदांसाठी. नंतर डिसेंबर 2023ला त्या पदांची परीक्षा घेण्यात आली. नंतर 19 फेब्रुवारी 2024ला आरोग्य विभागाचा दिलेल्या परीक्षांचा निकाल लावण्यात आला. त्याच्यानंतर 20 फेब्रुवारीला आरोग्य विभागाने मान्यताप्राप्त संस्थांची यादी जाहीर केली होती. यादी जाहीर केल्यानंतर ॲक्च्युली ते भरती ॲड काढताना आरोग्य विभागाने ते कॉलेजांचे नाव वगैरे ते डिक्लेअर करायला पाहिजे होते, परंतु ते केले नाही. त्यामुळे आम्हाला साधारणतः जवळपास 6 महिन्यापासून आम्हाला नियुक्तीपत्र देण्यापासून वंचित ठेवलेलं आहे.
म्हणजे सध्याला पाहायचं तर जे काही कॉलेज संलग्न होते ते कॉलेज जे आहेत त्याच्यातनं वगळण्यात आले?
नाही, कॉलेज वगैरे वगळण्यात नाही आले. ज्या वेळेस त्यांनी रिक्वायरमेंट काढली ना, त्यावेळेस त्यांनी तसं निदर्शनातच आणलं नाही की बुवा ह्या कॉलेजमधनं तुम्ही हे करा ते करा. ते कॉलेजची यादीच नव्हती. बरोबर, ठीक आहे. आम्ही ज्या वेळेस आमचे विद्यार्थी सिलेक्ट झाले 477, मग नंतर आम्ही त्यांच्याजवळ पाठपुरावा केला, माहितीच्या अधिकारामध्ये माहिती मागवली की बुवा तुम्ही आम्हाला ती यादी द्या, तर त्यांनी ती यादी पण आम्हाला दिलेली नाही. बरं, आता याच्यामध्ये बाकीचे आमचे काही त्याच्यातले 3-4 जे विद्यार्थी आहेत त्यांना त्यांनी समाविष्ट केलं. मग आता नेमकं या 477 विद्यार्थ्यांवरच असं का? आणि आमचं काय म्हणणं आहे की बुवा तुम्ही समकक्ष म्हणून आम्हाला घ्या आणि त्याच्यानंतर इन सर्व्हिसमध्ये तुम्ही 2 वर्षाचा क्रायटेरिया ठरवा, 2 वर्षानंतर आम्ही तुम्हाला वापस डिग्री करून देऊ. मुळात हा सर्व विषय हा ज्यावेळेस यांनी रिक्वायरमेंट काढली, भरती काढली, भरती प्रक्रिया काढली, त्यावेळेसच अगोदर विद्यार्थ्यांना सांगायला हवं होतं ना की बाबा तुम्ही फॉर्म भरताना हे डॉक्युमेंट तुमचे सर्व तुमच्याजवळ अवेलेबल असू द्या, परंतु तसं न होतं. आता समजा आम्ही जर कदाचित डॉक्युमेंटमध्ये इनकम्प्लीट असू तर आमचा फॉर्म रिजेक्ट झाला असता ना.
त्यांचे म्हणजे म्हणायचं तर सगळे पास झालेत,
सर्व पास झालेले. आम्ही 477 विद्यार्थी सर्व पास झालेले आहेत आणि त्यांनी कागदपत्राची पडताळणी सुद्धा केलेली आहे. म्हणजे सर्व प्रोसेस त्यांनी राबवून घेतलेली आहे, फक्त आता ऑर्डर देण्याची बाकी आहे.
तुम्हाला कुठं नियुक्ती मिळाली?
मला परभणीमध्ये पाथरी तालुक्यात पाथरगावांमध्ये दिली PSC.
अच्छा.
हा, पण होल्डवर ठेवलंय.
काय कारण?
डॉक्युमेंट आमचे व्हेरिफिकेशन झाले, सगळं झालं, पण फक्त ऑर्डर दिली नाही आणि आता 6 महिने होत आहे. आमचं म्हणणं हे की त्यांनी त्यांची जी यादी होती ती त्यांनी अगोदरच द्यायला पाहिजे होती, जेव्हा जाहिरात दिली होती तेव्हा. तुम्ही जाहिरातीमध्ये सांगितलं असतं तर मग आम्ही तुमच्या संस्थेमधून आम्ही कोर्स केला असता ना.
आणि आम्ही ज्या सर्टिफिकेट जे ते बोलतायत त्या सर्टिफिकेट आम्ही अपलोड केलेले डॉक्युमेंट त्याच्यावर, त्यावेळेस त्यांना कळालं नाही का? त्यांनी ज्या ज्या पण संस्थांनी ज्या ज्या पण कंपनीनं ही बरी भरती प्रक्रिया घेतली आहे त्यांनी बघितलं नाही का ते?
म्हणजे परीक्षा जेव्हा तुम्ही देणार होता तेव्हा तुम्ही ते अपलोड केलेलं डॉक्युमेंट
अपलोड केलेले होते, मग त्यांनी त्यावेळेस आमचे प्रवेश म्हणजे आमचं हॉल तिकीट द्यायला नव्हतं पाहिजे होतं. आमच्या परीक्षा झाल्या, परीक्षा झाल्यावर आमचा निकाल लागला, आम्ही मेरिटमध्ये आलो, मग आमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालंय. व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर सगळं काही ओके असताना तुम्ही मग सांगतायत की तुम्ही होल्डवर आहात आता सध्या, वरून निर्णय आल्याच्या नंतर मग तुमची नियुक्ती देऊ.
तुम्ही मंत्र्यांशी वगैरे या संदर्भात बोलणं झालंय का? तानाजी सावंत काय तुम्हाला म्हणाले?
आणि सावंत सरांसोबत बी बोलणं झालेले आहे आमचे, त्यांना निवेदन पण देण्यात आलेले आहेत आमच्यातर्फे. पण ते म्हणतात की तुमचा निर्णय लवकरच लावू. मागच्या वेळेस म्हटलं की 48 तासात तुमचा निर्णय लावू. त्याच्यानंतर आम्ही मुंबईहून परत गेलो, त्याच्यानंतर 18 दिवस ओलांडले. मग शेवटी आमच्याकडे काहीच पर्याय राहिला नसल्यामुळे आम्हाला आंदोलनाला बसावं लागलं.
तुम्ही मागच्या 15 दिवसापासून, 15-20 दिवसापासून आंदोलन
आझाद मैदानावर गेले, आता पाऊस चालूच आहे, पावसामुळे तिथं छत्री घेऊन आम्हाला बसावं लागतं. लहान तिथले पोलीस लोक तर तुम्हाला रिपोर्ट देतातच, त्यांना
दखल काही घेतली सरकारकडनं? दखल घेतली
नाही सर, दखल घेतलेली नाही. पावसामध्ये सर काही विद्यार्थी आमचे आजारी सुद्धा पडले, कोणी दखल घ्यायला आजपर्यंत आलेला नाही सर, कोणी चालणार शासनाचा माणूस.
हे काही उमेदवार आहेत जे सध्याला परीक्षा पास झाले आहेत, मात्र कुठेतरी नियुक्तीपत्र देऊनही अजूनही सरकारकडनं मात्र या सगळ्या उमेदवारांची उपेक्षा करण्यात येत असल्याचं दिसत आहे. कॅमेरामॅन संतोष पानवलकरसह अभिषेक उठाळ, NDTV Marathi, Mumbai.